अय हाय सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर मित्रांनो आता वाजल्यात पाच, साडेपाच सहा वाजत आले असतात हाय ना ग. तर आम्ही चाललेलो आहे मच्छी खायला बिग वनला. टणटणान विषय काय झाला, मलाच मच्छी खायची होती. कसं उद्यापासून श्रावण महिना चालू आणि उद्यापासून उपासाचा दिवस चालू झाला. तुम्हाला तर माहिती आहे श्रावण महिन्यात खात नाहीत मटण चिकन वगैरे काय, तिथून मोरं घट वगैरे. आणि मला तर फुल उपास असतो. आणि मग आणि मला लागली वेल्डिंग, कारण की वरचा पत्रा वेल्डिंग मारताना वेल्डिंग लागली. तर ह्या गोष्टीवर आता बळ बळ चालू आहे. अश्विनीला म्हणलं तू गाडी चालव. तर संपूर्ण ब्लॉग बघा. तर आता आम्ही निघालो भिगवणला मच्छी खायला आणि आमच्यापाशी बारकी गाडी असल्यामुळं फक्त आम्ही चौघच निघालो आहे ना. मोठी गाडी असती तर अण्णा, ज्ञानेश्वरी, रेश्मा वहिनी सगळीजण नेली असती. त्याच्यामुळं आता सध्या आमचा चौकाचाच कार्यक्रम आहे. त्यांना म्हणलं चला तुमची चार्जिंगवरची गाडी घ्या, अश्विनी चालवून. पण रेश्मा वहिनी म्हणलं नको, उशीर होईल, तुमचं तुम्ही जावा. तर आम्ही जातो ह्या गोष्टीवर. आणि मोरचा ब्लॉग नक्की बघा, आम्ही कोणत्या हॉटेलला जातोय, कसं जातोय, काय काय करतोय, सगळा व्हिडिओ येणार. आणि आपला दरवाजा खूप छान दिसतोय. बाय सगळ्यांना, हाय सगळ्यांना. तर शेवटी घरी गाडीवर बसलो आणि इथं उतारलो. तर आम्ही आलेलो आहे, कुठं आलोय ते एकदम व्यवस्थित तुम्हाला सांगतो पाठीमागच्या कॅमेऱ्याने. मित्रांनो आम्ही आलेलो आहे आई साहेब मच्छी खानावर बिगवन. बिगवनला कसं सगळ्यात भारी आणि मस्त अशी मच्छी मिळते. आणि आम्ही घेतलेली आहे किलोवरती, म्हणजे तीनशे रुपये किलोनी इथं मच्छी दिली जाते है ना. तर आम्ही घेतली तीनशे रुपये किलोनी मच्छी. तर आम्ही सांगितली दोन किलो, तसे तीन किलो सांगितली, घरी एक किलो न्यायची, दीड किलो न्यायची आणि दीड किलो इथं है ना. तर आमची चिऊ आली, अनुष्का आली, आम्ही सगळीजण मस्तपैकी आलोय. तर म्हणलं काढावा असाच एक मोकार व्हिडिओ. आणि मच्छी कशी असते आणि खूप क्वालिटी एक नंबर आहे, नवीनच हॉटेल आहे. आम्ही ह्याच्या आधी पण एक दोन वेळा येऊन जेवण करून गेलोय आणि खूप छान असं क्वालिटी वगैरे आहे. तर म्हणलं एक काढावं व्हिडिओ आणि तुम्हाला दावतो कशी असते, किलोवर कशी मिळते आणि क्वालिटी कशी असते, तुम्ही फक्त बघा. आणि आज कोण कोण गेलं जेवायला ते पण नक्की कमेंट करून सांगा. कसं आज शेवटचा दिवस आहे आणि हे मालक आहेत. हाय नमस्कार. ते आधी आम्ही रिद्धी सिद्धीमध्ये यायचो, ते आमचं पाहुण्यांचंच हॉटेल आहे ना.
बर. हा.
हा मग गेल्या वर्षी ते येऊन गेलतो. मग ते काय म्हणले आपल्याच मित्राचं हॉटेल आहे, काय अडचण नाही.
हो, आपलं नवीन झालंय आईसाहेब मच्छी खानावळ, एकदा भेट द्या शंभर.
हा बिग वनला आहे, राशीन रोडला, म्हणजे पुलापासून अर्धा कि म्हणजे
हो. ब्रिज पासून एक अं, शंभर मीटरच्या अंतरावर.
अंतरावरती आहे आई साहेब म्हणून. आणि क्वालिटी एक नंबर आहे. ह्याच्या आधी जेवून गेलोय, पण आज गेल्या वेळेस व्हिडिओ नव्हता काढला. ह्या वेळेस म्हटलं शंभर टक्के व्हिडिओ काढू आणि ह्या वेळेस के जीवर घेतली आहे ना.
हो.
ठीक आहे, तर दावतो तुम्हाला व्हिडिओमध्ये की कशी आहे ती.
हो.
आणि मित्रांनो सूप आलं, तर सुरुवात झाली सूपपासनं. आणि आमच्या चिवूने सांडलं सूप.
<laughs>
काय लागा चिव्या.
गरम आहे बाबोले.
हां तर अश्विनीला सूप आवडतं. आणि इकडं आमच्या अनुष्काचं तर विचारूच नका. अनुष्का कसं लागलं? हा इकडं बघ, आमच्या अनुष्काला तर लय आवडतं. काय आणि माझ्या शेजारी बसली आहे. तर आम्ही पार्टी बदलली. हां, तर चिवला मम्मी शेजारी बसायचं ती बसली आणि अनुष्काला माझ्या शेजारी बसायचं, अनुष्का माझ्या शेजारी बसली. तर आता पड्डीशीनं सूप पितो आणि मोरचा ब्लॉग काढतो. तर चला तर मग मित्रांनो, आली एक किलो मच्छी आली, अर्धा किलो आली का एक किलो आली का नो, पण आली हो का अशी मच्छी असते टकाटकमध्ये. तर हे फ्राय करून आले. आता मसाला मच्छी येते. तर मसाला पण मच्छी आली. तर तुम्हाला दाखवतो व्हिडिओ पाठीमागची आली. तर चला तर मग मित्रांनो, ही आली मसाला मच्छी मस्तपैकी एकदम फ्रेश होऊन, आणि ही आली कडक मच्छी, आणि इकडं रसावाटी पण आलं, सगळं आलं है ना. तर किलोवर घेतल्यानंतर असं असतं मित्रांनो, पोट भरून तीनशे रुपये किलोनी घेतले आम्ही, म्हणजे ब विकत घेऊन बनवून सगळं करून तीनशे रुपये के जीने रसा वगैरे, आणि भाकर दहा रुपयाला असते. तर अशा तऱ्हेने आम्ही आलो शेवटी होय. आणि आता आम्ही जेवण करायला चालू करतो. आणि कशी वाटली आमची आजची पार्टी आणि आजचा बेत नक्की कमेंट करून सांगा. तर बाय सगळ्यांना. काय म्हणते?
आखाड पार्टी, आखाड पार्टी.
हां, आकाड पार्टी. तर सगळीजण असल्यावर आणखी मजा आली असती, पण काय करणार, आमच्याकडे टू व्हीलर आहे आणि एवढ्या गाडीवर, छोट्या गाडीवर कुणाला म्हणून आणता. तर असू द्या, चला तर बाय. पार्सल तर न्यायचीच, घरी एक किलो पार्सल चालवलेली आहे.